कढईत टाकल्यानंतर तिप्पट फुलणारे तांदळाचे पापड कसे करायचे आणि चवीलाही खूप छान होतात असे पापड आज आपण बघणार आहोत. कढईत टाकल्यानंतर पापड तिप्पट फुलतात, बघू शकता तुम्ही. असे पापड घरच्या घरीही बनवता येतात आपल्याला आणि अगदी पोंग्यासारखे लागतात असे पापड. आपण हातात घेतल्यानंतर एकदम असे मऊ आणि खुसखुशीत होतात. मग हाताने सुद्धा असं एकदम मऊ आणि खुसखुशीत तोंडात विरघळतात अशा पापड्या झालेल्या आहेत. तर त्यासाठी आपण घेतले आहे रेशनचे तांदूळ. नवीन तांदूळ नाही घ्यायचे याच्यासाठी जुनेच रेशनचे तांदूळ घ्यायचे आहे.
शक्यतो आपण रेशनचे तांदूळ वापरावे.
तर आता हे तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेले आहे.
जुना तांदूळ असला तरी चालेल, पण नवा तांदूळ घेऊ नका शक्यतो. आता हे मी 2 किलो तांदूळ घेतलेले आहे, स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि आता आपण स्वच्छ पाण्याने ती धुवून घेणार आहोत.
आणि हे तांदूळ आपण 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवायचे आहे.
असे 2-3 वेळा आपण हे पाणी स्वच्छ धुवून घ्यायचे. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवायचे आहे. जोपर्यंत नितळ पाणी निघत नाही तोपर्यंत आपण तांदूळ धुवून घेतले. ते तांदूळ पाणी नितळण्यासाठी
आता हे तांदूळ नितळण्यासाठी आपण चाळणीमध्ये ठेवून देऊ.
त्यामुळे त्यातील जास्त पाणी जे असते ते चाळणीतून निघून जाईल. आणि थोड्या वेळानंतर पाणी निथळल्यानंतर एका कॉटनच्या कापडावर ते सावलीमध्ये सुकवण्यासाठी ठेवू.
धुतलेले तांदूळ आपण असे सावलीमध्ये कापडावर अंथरून असे सुकवण्यासाठी ठेवणार आहोत. सावलीतच सुकवायचे तांदूळ. पातळ असे पसरून द्यायचे, ते आपोआप कोरडे होतात. आणि सावलीत वाळून घेतल्यानंतर मग आपण बघू.
अर्ध्या वाटीला वरती तो साबुदाणा जो होता ना तो यामध्ये मिक्स करून दिला आहे. आणि आपण गव्हाचं पीठ दळतो ना त्या गिरणीमध्ये त्या चाळणीला दळून घ्यायचं आहे आणि मिक्स करून द्यायचं चांगलं.
हे एक पातेलं पीठ आहे आणि हे अर्धा पातेलं पीठ आहे. तर म्हणजे 1.5 पातेलं पीठ आहे ना, तर त्यासाठी मी 3 पातेले आदन टाकणार आहे पाण्याचं. हे एक पातेलं आणि हे अर्ध पातेलं, असं 1.5 तर मी त्यासाठी आता आदनासाठी घेतलेले आहे. तेल घेतले 2 वकळ्या, हावरी घेतली आहे, जिरे घेतले, 2 चमचे पापड खार आणि 2.5 चमचे मीठ घेतलेले. आता आपण सुरुवातीला पातेलं तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकू.
तेल टाकले मी. तेल तापल्यानंतर त्यामध्ये टाकायचे जिरे. जिरे फुललेले आता आपले. तर आपण त्यामध्ये आदनासाठी टाकूया. ज्या पातेल्याने पीठ घेतलं होतं ना त्याच पातेल्याने 3 पातेले पाणी टाकू. 2, 3, 3 पातेले पाणी टाकले. आता आपण त्याच्यामध्ये टाकू थोडंसं हवरी आणि सोडा आणि मीठ. या पाण्याला उकळी आणून द्यायची, त्यासाठी आपण याच्यावर झाकण ठेवू आणि पाणी उकळी येऊपर्यंत थांबू. आपण पाणी जे उकळायला ठेवलं तर त्याला आता खळखळून उकळी आली आहे. आता आपण त्याच्यामध्ये ना आपलं तांदळाचं पीठ टाकून देऊ आणि खिशी घेऊ त्याची.
आता आपल्या पाण्याला उकळी आलेली नाही, जे ती 1.5 पातेलं पीठ होतं ना ते आदनामध्ये टाकून द्यायचं आहे आणि त्याची खिशी घ्यायची आता आपल्याला. चांगलं असं गुठळ्या न होता अशा एकसारखं हलवायचं आहे, कंटिन्यू हलवत राहायचे. गुठळ्या जर झाल्या ना पापड व्यवस्थित होत नाही, त्यासाठी कंटिन्यू हलवायचं आहे. खूप दम लागतो हे करताना, पण तरी आपण कंटिन्यू हलवत राहायचं आहे. असं गोल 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 फिरवत राहायचं आहे, म्हणजे त्या गुठळ्या आपोआप मोडतात. काही अशा गुठळ्यामध्ये सेंटरला दाबून घ्यायचे, गुठळ्या दाबत दाबत पीठ हटवायचं आहे. बघू शकता आपल्या बऱ्याच आता गुठळ्या मोडत आलेल्या आहे आणि हळूहळू हळू अशा त्या गुठळ्या ज्या असतात ना त्या आपला जो छोटा छोटा चाटू असतो ना लाकडाचा, त्याने असे दाबून दाबून घ्यायचे आहे. हे आपण लाटण्याच्या साहाय्याने पण हटू शकतो, पण छोट्या चाटूने बऱ्यापैकी आपल्याला हटता येते. खूप असं कष्टाचं काम असतं हे, पण हे पापड करताना कष्ट खूप असतात, पण चवीला खूप एकच नंबर होतात, पोंग्यापेक्षा छान होतात. आपण बाजारात जो विकतचा पोंगा असतो ना त्यापेक्षा छान होतात. आता आपलं पीठ हटून झालेलं आहे. थोडंसं एक परत एक गरका घेऊ.
आता जे कडेकडेला जे पातेल्याच्या कडेकडेला पीठ चिटकले असतात ते सुद्धा त्या चाटूच्या साहाय्याने असं मध्ये ओढून दाबून घ्यायचं आहे. आणि चाटूला जे पीठ चिटकलेलं असतं ना ते पण उलटणीच्या साहाय्याने काढून घ्यायचं आणि खाली आपल्या त्या पिठामध्ये टाकून द्यायचं आहे. पातेल्याचे कडेचे पीठ असे कच्चे राहण्याची शक्यता असते ना, त्यामुळे ते पण देखील काढून घ्यायचं आहे आणि आपल्या पातेल्यात असं वरच्या मध्ये सेंटरला टाकून द्यायचं आहे. आता चाटू आपल्या बाजूला काढून घ्यायचा आहे आणि ते पीठ शिजण्यासाठी ना आपण थोडंसं आता जाळ कमी केलेलं आहे आणि कमी गॅस कमी आपला जाळ केल्यानंतर ते पीठ कमी म्हणजे खाली करपतही नाही आणि व्यवस्थित कमी आपला जो चुलीतला आर असतो ना त्याच्यावर हळूहळू शिजून जाते.
बंद केला. आता पातळ खिशी घेऊन झालेली आहे आपल्या पिठाची.
तर बघू शकता आपलं हे पीठ
तर आपण झाकण ठेवून देऊ कमी जाळावर, म्हणजे थोडासा आर आहे ना त्याच्यावर ठेवून देऊ शिजायला.
त्याच्यावर आता शक्यतो कमी 10-15 मिनटं ते झाकण ठेवून शिजून द्यायचे.
आता आपण आपलं तांदळाचं पीठ शिजलं का काय चेक करू.
आता हे पीठ आपलं शिजले 15 मिनटं झाले तर बघू शकता हातावर गोळी घ्यायची आणि ती आपल्या हाताला चिटकत नाही, अशी गोळी तयार होते.
ही अशी गोळी होती, हाताला चिटकत नाही ना, तर समजायचं आपलं पीठ शिजलंय.
म्हणजे आता आपलं पीठ हे शिजलेलं आहे.
हे पहा आपलं पीठ चिटकत नाही आता हाताला. तर आता आपण याच्या पापड तयार करायला लागू.
तर आपण पापड तयार करायला घेऊ. त्यासाठी आपण घेतलेले आहे आपले जी आपले बाजारची मुगाची डाळ किंवा अशी कडक पिशव्या असताना किंवा नायलॉनच्या साबुदाण्याची पिशव्या ते घेतलेल्या आहे मी.
आता अशी मोठी कॅरीबॅग घ्यायची आणि त्याच्यामध्ये पीठ टाकून आहे ना मळू मळू घ्यायचे आणि नंतर पापड्या करायला लागू आपण.
त्या पाण्यात बुडवल्या आणि एक थेंब तेल टाकले म्हणजे ते पीठ असं चिटकत नाही. आणि मी आता जे पीठ शिजलेलं होतं ना ते एका कॅरी बॅगमध्ये घेतलं आणि मळून मळून घ्यायचं आहे ते पीठ थोडंसं, म्हणजे त्यामध्ये एक जीवपणा येतो. पापड्या आपल्या अशा एकसंघ होतात. हाताला खूप गरम लागतं पण तरी पण आपण हाताने मळून घ्यायचं आहे. तर आता पीठ असं कॅरी बॅगमध्ये मळून झालेले बघा. आणि मी कॅरी बॅग पण घेतलेले आहे, पाण्यामध्ये बुडून थोडंसं तेल टाकलं आहे आणि म्हणजे आपले जे पीठ असतं ना पापड करण्यासाठी घेतो ते पीठ त्या कॅरी बॅगला चिटकत नाही प्लास्टिकच्या पिशवीला.
पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि थोडंसं त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि एक कागद घेतले असे आपल्याला पापड पुरी यंत्रामध्ये टाकायला.
तर आता मी पापड करायला घेते पुरी यंत्राच्या साहाय्याने. छोटासा लिंबापेक्षा छोटासा गोळा घ्यायचा आहे करण्यासाठी. आपल्याला जेवढा आकार पाहिजे पापडांचा ना तेवढा अंदाजाने पीठ घ्यायचं आहे आणि अशा मस्त पापड्या उन्हामध्ये वाळून तयार होतात आपल्या. तर आता ह्या पापड्या आपण तळून बघू. कढईमध्ये तेल तापायला ठेवलं तर तेल तापल्यानंतर आहे ना आपण ह्या पापड्या टाकल्या तर बघू शकता ह्या पापड्या आपल्या जे पापड वाळल्यानंतर जे पापड होते त्याच्यात तिप्पट फुललेले आहेत. तर आपल्या घरी ही रेसिपी करून बघा.
आवडली तर लाईक, कमेंट, शेअर करायला अजिबात विसरू नका. तर कशा झाल्या आजची तांदळाच्या पापडांची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ह्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.